कुडाळ शहर मच्छरमुक्त करण्यासाठी आता कुडाळ नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक एकवटले आहेत. मच्छरमुक्तीसाठी लागणारे गप्पी माशांचं पैदास केंद्र कुडाळ शहरात सार्वजनिक शौचालयाच्या बाजूला उभारण्यात आलंय. कोणताही खर्च न करता टाकाऊपासून गप्पी माशांसाठीच्या पाण्याच्या टाक्या उभारण्यात आल्या असून अशा प्रकारचा जिल्ह्यातला हा पहिलाच उपक्रम आहे. आज या गप्पी मासे केंद्रातले मासे रेल्वे स्टेशन मार्ग आणि तुपटवाडी इथल्या ओहळात सोडण्यात आले. कुडाळ शहरात दिवसेंदिवस डासांची संख्या वाढत चालली आहे. या डासांची संख्या कमी करण्यासाठी कुडाळ नगरपंचायतीकडून डासमुक्त कुडाळ अभियानाअंतर्गत कुडाळच्या अनंतमुक्ते हॉटेल सार्वजनिक शौचालय गृहानजीक गप्पी मासे पैदास केंद्र उभारण्यात आलं आहे. या पैदास केंद्रातील मासे शहरातील तुपटवाडी रेल्वे स्थानक रस्त्यानजीक ओहळामधल्या पाण्यात सोडून या केंद्राचा शुभारंभ आज नगरपंचायततर्फे करण्यात आला. या कार्यक्रमाला सत्ताधारी आणि विरोधक उपस्थित असल्यामुळे शहरातील चांगल्या कामांसाठी सत्ताधारी विरोधक एकत्र आल्याचं चित्र दिसून आलं. कुडाळ नगरपंचायतीच्या वतीनं डासमुक्त कुडाळ अभियानाअंतर्गत शहर मच्छरमुक्त करण्यासाठी गप्पी मासे आणले जातील अशी माहिती आरोग्य सभापती मंदार शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत दिली होती. मात्र त्यानंतर भाजपचे गटनेते विलास कुडाळकर यांनी याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करत या गप्पी माशांमध्ये सुद्धा घोटाळा होऊ शकतो, हे गप्पी मासे मोफत मिळतात असं सांगितलं होतं. त्यानंतर नगरपंचायत प्रशासनानं आरोग्य विभागाकडे गप्पी मासे मोफत मिळावे अशी मागणी केली होती. तसंच कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानं शहरातील टाकाऊ कचरा कुंड्यांपासून गप्पी मासे पैदास केंद्र कर्मचाऱ्यांनी स्वखर्चातून निर्माण केलं. या पैदास केंद्रात या ठिकाणी पाच कचरा कुंड्यात गप्पी मासे पैदास करण्यात आले आहेत. कर्मचाऱ्यांच्या या प्रयत्नाला हातभार लावावा म्हणून भाजपा गटनेता विलास कुडाळकर यांनी गप्पी मासे पैदास केंद्राला आवश्यक असणारे ऑक्सिजनचं साहित्यसुद्धा दिलंय. दरम्यान या पैदास केंद्रामध्ये गप्पी मासे प्रशासनानं सोडल्यानंतर बुधवारी हे गप्पी मासे शहरातल्या काही नाल्यांमध्ये सोडण्यात आले. यावेळी प्रभारी नगराध्यक्ष तथा उपनगराध्यक्ष किरण शिंदे, माजी नगराध्यक्षा अक्षता खटावकर, आरोग्य आणि स्वच्छता समिती सभापती मंदार शिरसाट, माजी नगराध्यक्षा आफरीन करोल, नगरसेविका ज्योती जळवी, सई काळप, भाजपा गटनेते विलास कुडाळकर, स्वच्छता निरीक्षक संदीप कोरगावकर, मुकादम दीपक कदम, संजय सोनवडेकर उपस्थित होते.
निश्चितच कुडाळ शहरामध्ये मच्छरांची संख्या वाढल्यानंतर नगरपालिका नगरपालिकेमार्फत गप्पी मासे सोडण्याचा संकल्प करण्यात आला आणि त्या अनुषंगाने मुळदे कृषी विद्यापीठ असेल, हिवताप असेल, या यांच्यामार्फत सर्व माहिती घेण्यात आली आणि त्या अनुषंगाने कुडाळ शहरामध्ये या ठिकाणी आम्ही टाकाऊ वस्तूतून एकही रुपया नगरपालिकेचा खर्च न करता हे गप्पी माशांचं पैदास केंद्र नगरपालिकेचे सर्व कर्मचाऱ्यांच्या विशेष सहकार्याने कर्म आम्ही या ठिकाणी चालू केलेला आहे. या ठिकाणी बघाल तर आम्ही या ठिकाणी गप्पी मासे सोडलेले आहेत आणि यामध्ये या वर्षभरामध्ये या पैदास केंद्रातून किमान वीस ते पंचवीस हजारां माशांच्या बाहेर निर्मिती करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि या ठिकाणी पुढच्या पंधरा दिवसाच्या नंतर कुडाळ शहरातील नागरिक त्याचप्रमाणे अपार्टमेंट यांना मोफत स्वरूपामध्ये एक वार ठरवून हे गप्पी मासे मोफत स्वरूपामध्ये वाटले जाणार आहेत. आज याचा शुभारंभ म्हणून पहिल्यांदा सुरुवातीला एक दोनशे मासे आम्ही या ठिकाणी ज्या ठिकाणी डबकी आहे, ज्या ठिकाणी मच्छरींची मच्छर पैदास होते त्या ठिकाणी हे गप्पे मासे सोडून शहरामधील मा मच्छरांची संख्या कमी करण्यासाठी हा आमचा नगरपालिकेचा, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा आणि आमच्या सर्व नगरसेवकांच्या विशेष सहभागातून या ठिकाणी आम्ही हे करत आहोत.
आज कुडाळ नगरपंचायतच्या अ, गप्पी माशाचा शुभारंभ प्रसंगी अ, मी एवढंच सांगू इच्छितो की आज कुडाळमध्ये अ, मच्छरांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात झाले असून आज जे आम्ही हा उपक्रम राबवला आहे तो उपक्रम अ, यशस्वीरित्या अ, विलास कुडाळकर हे आम्हाला आज त्यांचं सहकार्य लाभलं आहे. तर नगरपंचायतीचे सर्व कर्मचारी अ, दीपक अ, संदीप अ, कोरगावकर, दीपक अ, कदम यांचं या अ, उपक्रमाला खूप मोठं सहभाग आहे. अ, आणि ह्या गप्पी माशापासून पैदास अ, केंद्र हे अ, सुरू केलेलं आहे आणि भविष्यात अ, कुडाळ कुडाळमध्ये अ, मच्छरांचं प्रमाण कमी करण्यासाठी हा आमचा अ, प्रयत्न चालू आहे.
अ, नगरपंचायतीचा जो उपक्रम आहे तो खरोखरच कौतुकास्पद आहे आणि हा सगळा उपक्रम जो काही अ, राबवला जात आहे, आम्हाला आमचा कोणत्याही प्रकारचा विरोध नव्हता, पण आता हे सगळा प्र हे जे काय अ, गप्पी माशांचा जो हे विषय आहे तो आता आम्ही अ, नगरपंचायतीचे जे कर्मचारी आहेत त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या परिश्रमातून हा होत आहे. आमचं सहकार्य असणारच नगरसेवक म्हणून आणि चांगल्या कामाला आम्ही सातत्याने सत्ताधारी किंवा विरोधक म्हणून नाही, पण आम्ही सर्व नगरसेवक म्हणून एकत्र राहू आणि त्याचीच प्रचिती तुम्हाला आता इथे दिसत असेल की अ, गप्पी माशांचा जो विषय आहे तो आम्ही जरी त्यावेळी विरोधात मांडलो असलो तरी आता अ, हा विषय कोणतीही रक्कम नगरपंचायतीची खर्च न होता होत असल्यामुळे आम्ही या ठिकाणी सर्व मिळून या अ, त्यांना पाय सहकार्य करतोय आणि असं सहकार्य चांगल्या कामासाठी आमचं नक्की सत्ताधाऱ्यांना आहे.
मच्छरमुक्त कुडाळ शहरासाठी सर्व नगरसेवक एकवटले आहेत. त्यामुळे शहर मच्छरमुक्त तर होईलच, पण चांगल्या कामांमध्ये राजकारण न करता कुडाळ शहरासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याचा सकारात्मक संदेशसुद्धा समाजात या निमित्ताने पोहोचला आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.